Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त आज लवकर रेडी झाले. लवकर म्हणजे तरी साडे अकरा तर वाजलेच आहे, पण हे लवकरच आहे इथं माझ्यासाठी. आज काय भाजी?
आज सोयाबीन वडे.
सोयाबीन वडे.
हम्म. कांदा टोमॅटो घालून सोयाबीन वड्याची भाजी.
बाव, हो का, बरं आहे.
तुला आवडत नाही?
नाही नाही, मला नाही आवडत सोयाबीन वडे, नाही आवडत मला.
नवीनच वडे बाई ह्या वेळचे.
हम्म, छोटे छोटे.
वेगळे असे पांढरे.
मग कसे राहते काळे?
नाही ग, ते थोडेसे मळकट राहते.
<laughs> एकच पोरग खरवस खाते फक्त.
तुला कोण नाही म्हणलं का काय ना?
मम्मी त्यांची गाय आणली म्हणून खरवस केलाय. हा
तुला कोण नाही म्हणलं खायला काय ना, एवढं आहे ना.
नको भाऊ, त्यासाठी ठेवला मी तेवढा, तुला लय आवडतो. पोरग दिवस रात्र अभ्यास करीत राहत, हार्ड वर्किंग बॉय. आणि हे पा, बसले पाय पसरून. खरे माया, हे दोघं खरवस खाते. हे बघा, मम्मीनी आज मस्त काळी भाजी बनवली, काळी बटाट्याची भाजी आणि भात. जेवण करते मस्त बटाट्याची भाजी, भात, चपाती, कांदा, लिंबू. चला, मस्त जेवण वगैरे झालंय. बसले होते थोडा वेळ मोबाईल बघत होते, पण मग आठवण आली की लग्नाचा अल्बम, मम्मी म्हणे की लग्नाचा अल्बम आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण शेअर करते आमच्या लग्नाचा अल्बम कसा आहे. इकडचा अल्बम आहे, तिकडचा नाही आलेला अजून, इकडचाच आहे हा. हे बघा, स्टार्टिंगलाच जो आमच्या आखवांचा लुक होता त्याचा फोटो आहे, श्रुती अँड सुनील. हो, इथं हळदीचे सगळे, अरे ट्रान्सपरंट आहे वाटतं. हे बघा, इथं पण हळदीचेच आहे. इथे आमचा आहे, इथं हे आमच्या दोघांचे फोटोज आहे. मॅजिकल मोमेंट. हे बघा, आमच्या दोघांचा हाच फोटो मला खूप आवडतो. हे तर सगळे आखवांचे फोटो आहे.
आणि लग्नाच्या दिवशीचा मला हा फोटो खूप आवडतो, खूप छान आलेला आहे. इथं काही आमच्या दोघांचे फोटोज आहे. आणि हा सप्तपदीचा लुक होता. हे रेड रेड दिसतंय, लाईट चमकतोय. आता इथून हे जेव्हा गावात आले होते, म्हणजे नवरदेव जेव्हा गावात आला तिथून ते सगळे फोटोज आहे घरी त्यांचं welcome वगैरे केलं. हे बघा, गावातले सगळ्या देवांचे दर्शन वगैरे घेतले आणि मग घरी आले होते. मग मम्मी, काकी यांनी सगळ्यांनी औक्षण करून. आणि हे आमचे एंगेजमेंटचे फोटो होते, म्हणजे कुंकवाचे. तर हा माझा फर्स्ट लुक होता. हे यांचे काही इथं साडी चेंज केल्यानंतरचा सेकंड लुक आणि हा यांचा ड्रेस चेंज केल्यानंतरचा सेकंड लुक. हे बघा, हे बघा engagement ring ceremony, cake cutting. आणि आमचा एंगेजमेंटचा फक्त एवढा एकच फोटो आहे. म्हणजे आमच्या दोघांचे जे फोटोज होते त्यापैकी एवढा एकच फोटो काढलेला आहे, कारण इतके घाई करत होते की फोटोज काढून नाही दिले, फक्त तेवढा एक फोटो काढला. बाकी तर आधीच्या लुकवर तर आमचे बिलकुल फोटो नाही, फक्त ह्या लुकवर एकच फोटो काढलेला आहे. म्हणजे बाकी तर हे असे केक कटिंगचे वगैरे यांचेच आहे. आता इथं हळद, हे इथं काहीतरी तांबे वगैरे सुतवता, म्हणजे त्याला दोरा बांधता. तर मग सगळ्या लेडीज त्यांचा फोटो, माझ्या सगळ्या आंटी वगैरे सगळ्या. मग इथं आमची हळदीचे फोटोज दोघांचे.
यार लाईट. हे बघा, इथं आमची सगळी फॅमिली, दीदी, दादा, आत्या, दादा, आम्ही दोघं. कॅन्डिड. ही बघा, ही माझी आजी आणि आजीची बहीण. हे पण काही फोटोज आहे असे सगळे जे हळद ज्यांनी ज्यांनी लावलेली त्यांचे सगळ्यांचे फोटोज आहे. इथं देवेन आणि श्रेयश दोघं जण. आणि याच्यात तर सगळे आमची फॅमिलीच आहे वाटतं. हे काय असे यांचे सेपरेट सेपरेट काढले होते यांनी, श्रेयश, देवेन, परत मम्मी पप्पा आणि ते सगळी फॅमिली. हे माझ्या आत्या, दोन्ही आत्या, दोन्ही मामा, काका काकी. इथे हे सगळे माझे भाऊ आहे, तर त्यांनी काढलं होतं वाटतं रात्री. आणि आजी बाबांसोबतचा तर सगळं लग्न. हे सगळे आखवांचे फोटोज आहे. आणि सिलेक्ट करायला देवेन आणि श्रेयश होते, त्याच्यामुळं त्यांच्या दोघांचे तर जास्तच फोटो आहे. हे बघा, त्यांनी असे सेपरेट सेपरेट फोटो घेतले त्यांचे. हे दोघं ना एकदम सारखे, देवेन आणि श्रेयश. त्यांनी सेपरेट सेपरेट त्यांचे सगळे फोटो काढून घेतले. फक्त आमचा दादा बिचारा भोळा, त्यांनी त्याला इतकं काम होतं, त्यांनी फक्त एवढा एकच फोटो काढला आमच्या दोघांसोबत. आणि ह्या माझ्या दोन बहिणी, माझ्या आत्याच्या मुली, माझे काका आणि श्रेयश. बघा इथं ते नवरदेव मिरवत असता लग्नाच्या आधी, तर डान्स करताना सगळी. ओ एक नंबर आलाय हा फोटो. हे बघा, यांनी जिथं तिथं चान्स मारलेला आहे फोटो काढायचा. आणि हे सगळे नवरदेव मंडपात येतात तेव्हा नवरदेव ओवाळताना. यांना तर घोड्यावर बसायला लईच भीती वाटत होती. हे बघ, स्टेजवर एंट्री करताना.
तर हे सगळे ज्यांनी ज्यांनी फोटोज काढलेले तेच फोटो असतील पहा. हे श्रेयसचे मित्र आहे वाटतं. या माझ्या मैत्रिणी, म्हणजे मी पहिलीला होते तेव्हापासून पहिली ते बारावीपर्यंतच्या मैत्रिणी, त्यांनी मला ही फ्रेम दिली होती. हे देवींचे मित्र. इथं आत्या, दादा, मम्मी, पप्पा. ओ my God. इथं पण आत्या दादांचं दर्शन घेताना बघा. अरे हा फोटो पण छान आलाय हसताना. इथं पण आत्या, दादा, भास्कर तात्या, त्यांच्या वाईफ, वेडिंग. हे बघा आता इथं कन्यादान, मम्मी पप्पा, काका काकी, इथं मामा मामी. आणि हे तिघं कान पिळतानी, देवेन, दादा, परत श्रेयस. इथं सप्तपदीसाठी. अरे यांनी तोंडपा कसं केलंय. हे बघा, हे सप्तपदीचे. हे बघा, हे नंतर फोटोशूट केलं होतं. हे बघा, हे तर जेवतानाचेच आहे. हे मम्मी न ते सगळे सुनमुखाच्या वेळेस घास भरवताना. हे शेवट सगळे फॅमिलीचे फोटो. आणि नंतर मग बिदाल रडायचे फोटो. आणि शेवटी गाडीत बसून डायरेक्ट धनकवाडी झाला. हे बघा लास्टला हा फोटो आहे. मम्मी खरवसाच्या वड्या बनवती, त्याच्यासाठी हे दूध उकडून घेतलेलं आहे. काय केलं मम्मी?
अगं दूध आहे ना कुकरमध्ये डब्यात घेतलं, कुकरच्या दोन शिट्ट्या घेतल्या, उकडून घेतलं.
हम्म, हम्म,
मग आता असं किसून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये साखर घालायची आणि परतून काढायचं तुपामध्ये.
हम्म,
साखर टाकली का मग असं भरपूर साखर टाकावं लागत, जेवढा किस आहे तेवढी.
हम्म, हम्म,
ते असं चांगलं परतून आणि चांगलं शिजून घ्यायचं असं साखरेचं पाणी आटूस तर असं.
हम्म. हां हां.
मग ते असं ताटामध्ये तूप लावून वड्या थापून घ्यायच्या.
हम्म, हम्म. हे बघा कसं पनीरसारखं होतं ते.
हे बघा असं, हे बघा असं.
हा ना, किस असा होतो त्याचा. मम्मी किसती आता ते किसनी ना. आणि हे उकडून घेतलेलं आहे दूध कुकरमध्ये शिट्ट्या देऊन. देवेंच्या मित्रांना या वड्याला आवडत्या, तर त्याच्या मित्रांना न्यायच्या होत्या, मग तो म्हणे मम्मी बनव, म्हणून बनवते मम्मी. है ना मम्मी?
नव्हती बनवणार बाई, आपल्याला एवढं गोड नाही आवडत, पण देवेंच्या मित्रांना लय आवडत राहते ना, त्याच्यामुळं.
हम्म. आणि आता मी पण लवकर जाणार नाही, त्याच्यामुळं म्हणजे अजून आठ एक दिवस तर राहील, नाहीतर मग मला पण भेटल्या असत्या
हां नाही तर तुला बी देत राहते पर्यंत दुसरी काय <laughs> झाली
ना. तोपर्यंत जर त्यांची दुसरी गाय परत वासरू झालंच तिला तर मग भेटल, नाहीतर मग तुम्हीच बनवा आणि पार्सल द्या नंतर.
नंतर. तुमच्या घरी आवडत आहे ना?
आवडते ना, दादांना आवडत्या, यांना आवडत्या, सगळ्यांना आवडत्या.
दुसरी एकदा गाय झाली का मग तुम तुम्हाला बनव.
हां,
आता हे देवींच्या मित्रांना, तुला तर काही आवडत नाही गोड, त्याच्यामुळे तर हे काय देवेंना पण नाही आवडत, पण देवेंच्या मित्रांसाठी,
मला नाही आवडत. तो मित्रांमुळं खातो.
मित्रांबरोबर खात असत तिथं, पण घरी नाही खात.
हे बघा साखर टाकून मम्मी आता ते परत ती.
गोड होतं बरं.
वड्यांचं रेडी, अजून ते कापून घ्यायचे. ते बघ कसं निघालं डायरेक्ट.
किती छान निघलं ना.
डायरेक्ट एवढं खायचं मम्मी.
हम्म. नाही ना, किती भारी झालं ना.
हम्म.
डायरेक्ट गोल गोल.
हम्म. आता त्याच्या वड्या कापून घ्यायच्या.
देवेंचे मित्र खुश.
हम्म.
<laughs> मी देवेंना म्हणले होते आता मला लय काम आहे, मी नाही करणार आता.
हम्म. पण काय बाई, पोरासाठी तू काही करशील.
पण मी त्याला सांगितलं जाताना, अगं मी त्याला जाताना सांगितलं आता मी काय आज करणार नाही, मी लई थकले, आपण आहे ना खिरवस करू.
तुला किती काम असलं तर तू काही नाही म्हणशील का?
तो म्हणे माझ्या मित्रांना आहे ना अशा वड्या आवडत त्या दुसऱ्या वड्या नाही आवडत. पण मग दुपारी परत विचार आला, जाऊ दे करावा, त्यानं सांगितलं.
हम्म. करावं बाई, आपलं पोरग म्हणलं नाही का.
हा मग तुला तर काय आवडत नाही.
मग त्याला कुठं आवडत आहे?
त्याला नाही आवडत पण त्याच्या मित्रांना आवडत. अगं मग तुला जायचं असतं तुला पण करून दिल्या असत्या असं. त्याला तर केल्या.
मग देती का, देती का मला काढून देती का?
अगं आता तुला नाही नाही तुला जायचं नाही आता, नाही तर तुला दिल्या असत्या असं म्हणते, म्हणून मग मी थोड्याच केल्या.
हम्म. चला मस्त फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि आता फ्रेश झाले आणि मला बनवायची आज पावभाजी, कारण मम्मी म्हणे आज तूच बनव. भाज्या तर शिजले, आता त्या स्मॅश करून घेते. चला आता भाजी बनवून घेते. कांदा टोमॅटो तर कापलाय. रेसिपी नाही दाखवणार कारण रेसिपी आधी पण मी दोनदा दाखवलेली, त्याच्यामुळे आज काही रेसिपी नाही दाखवणार. हे बघा पावभाजी तर झाली माझी रेडी. वातावरण बघा किती मस्त झालंय. पाऊस पडून गेलाय, थोडा वेळ झाला तेव्हा थोडासा पाऊस झाला आता पाच एक मिनटं, त्याच्यामुळे वातावरण एकदम मस्त झालंय, फ्रेश फ्रेश. हे बघा मी पाव भाजते आणि देवेंद्रला लई भूक लागली, मग त्याला लगेच जेवण देते. धर रे, टेस्ट करून सांग. तुला नाही खायचं का रे?
हम्म?
तुला नाही खायचं?
मला कोण जेवायलाच येत नाही इथं. ही पोरगी आली म्हणतो कोणी विचारीना आम्हाला.
गरीब माणूस. कोणी विचारी ना. अरे एक नंबर बसू राहिला ना, तुला विचारी ना का?
हा? सगळं तूच खाऊन घेती नाही शंभर किलो. आम्ही वाळू राहिलो दररोज पाय. आमचे हाल चालू आहे.
तुम्ही खाऊन पिऊन असेच.
आमचे हाल चालू आहे सगळे इथं. काय सागवाई पोरगी आली बस.
टेस्ट करून सांग रे कशी झाली.
टी व्ही लावलं तुझं इकडं गाडी ती हे ग.
लय चांगलं झालं.
कशी मस्त आहे का?
मस्त आहे, पण मम्मीने गेली असती तर अजून भारी लागली असती.
गप काही बी.
पाव आम्ही आणेल म्हणून नीट लागू राहिली भाजी, नाही तर भाजी काय करेल काय नव्हतं.
खाल्ली का अजून?
हा वास मग करू राहिला मला, आमच्या पावांचा वास सुटलेला आहे, भाजीचा वास नव्हता आला.
खाल्ली? बरं झालं भाऊ, तुम्हीच घ्या क्रेडिट बस का.
मग
भाजी खा पावाबरोबर.
आता काय पर्याय नाही आम्हाला ते.
काय म्हणली मम्मी?
त्यांना म्हणा तुम्ही सकाळची काळी बटाट्याची भाजी खा पावाबरोबर.
हा तुमचे पाव एकदम भारी ना, ती बटाट्याची भाजी तर.
आम्ही पावभाजी खातो.
आम्ही बटाट्याची भाजी खातो, काही टेन्शन नाही घेऊ. बटाट्याची भाजी खातो.
हा या पावभाजी खायला. हा एक इथं बसलेला आहे, हा एक इकडून आहे.
हम्म?
कशी चांगली भाजी?
मग नाही आम्हाला दुसरं काय म्हणणार.
नाव का तुम्हाला लई दिवसात पण खायला नाही भेटेल का? आवडली तर खरी, पण लई खोडीची हा नाही म्हणणार. मम्मी चांगली का भाजी?
खूप छान झाली अगं.
बाबा चांगली का भाजी?
छान आहे.
छान आहे.